पण मी आपल्याला आणखी एक सांगतो, एक गळती आणखी लागली आहे, ती गळती रोज आपल्याला माहीत आहे काय. आणि म्हणून त्यांची अवस्था शोलेतल्या असराणीसारखी आहे. आधे इधर जाओ, आधे उधर जाओ, बाकी मेरे पीछे आओ. पीछे आहे कोण? आणि म्हणून थोडं मी कधी आपल्याला माहीत आहे, मी तशा प्रकारचे आरोप कधी करत नाही, कमरेखाली कधी वार करत नाही, मी पातळी सोडून कधी आरोप करत नाही, हे आपल्याला माहीत आहे. पण आरोप आरोप आरोप, आणि म्हणून मी आपल्याला सांगतो, जाऊ दे त्यांचं त्यांच्यापाशी, जो तो आपल्या कर्माने घालवतो. आणि म्हणून त्यांची अवस्था गिरे तो भी टांग उपर अशीच आहे, त्याला मी काय करणार?
ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी Press Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.